नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. माहेर माझे लय लय दूर, चंद्रभागेच्या तीरावर, चंद्रभागेच्या तीरावर. भेटून येऊ पुंडलिक भावाला, भेटून येऊ पुंडलिक भावाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. पंढरपुरात ढवळ्या गाई, रवी लावी जनाबाई, रवी लावी जनाबाई. हिरवा चारा पेंडी टाका गाईला, हिरवा चारा पेंडी टाका गाईला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. पंढरपुरात माझे आई बाप, विटेवरी उभे कटेवरी हात, विटेवरी उभे कटेवरी हात. आलिंगन देत या बाई गरुड खांबाला, आलिंगन देत या बाई गरुड खांबाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला.